मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन संपता संपता नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची घोषणा करून खुश करण्याचं ठरवलेलं आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो, ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली नव्हती, ज्या जिल्ह्यांना नुकसान भरपाईपासून वंचित करण्यात आलेलं होतं, ठेवण्यात आलेलं होतं, त्याचबरोबर मित्रांनो ज्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती परंतु अद्यापही वाटप झाली नव्हती, त्या संदर्भात देखील महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये घेतलेला आहे. तर या उर्वरित जिल्ह्याच्या जे उर्वरित जिल्हे होते त्या संदर्भात, त्याचबरोबर जे जिल्हे पात्र होते त्यांना लागलीच ज्या तारखेला ही नुकसान भरपाई वितरित होणार आहे ती तारीख देखील समोर आलेली आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती आणि सविस्तर माहिती क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये मोठमोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे, शेतकऱ्यांसाठी मोठमोठे निर्णय घेण्यात आलेले. त्यातलाच एक निर्णय म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालं होतं, शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, सरसकट पिकांचं नुकसान झालेलं होतं, त्या संदर्भात न मोठमोठे जी आर काढण्यात आले होते. जवळपास पंचवीस जिल्ह्यांना पात्र देखील ठरवण्यात आलेलं होतं, परंतु बाकी जिल्ह्यांना काय पाप केलं होतं, बाकी जिल्ह्यांना का नाही मंजूर करण्यात आली नुकसान भरपाई, असे बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले होते. त्यातलाच प्रश्न असा एक मित्रांनो की बाबा जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले होते त्या जिल्ह्यातील नुकसान भरपाईचे जी आर जे काढण्यात आलेले होते ते मग जी आर काढून काय फायदा झाला? तुम्ही नुकसान भरपाई वाटपच करत नसाल, त्याचबरोबर के वाय सीला सुरुवातच झाली नसेल, तर मग आम्हाला काय पुढल्या वर्षीपर्यंत जवळपास ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत पुढच्या जे नुकसान झालेलं होतं त्याप्रमाणे आम्हाला ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत वाट बघावी लागेल का या नुकसान भरपाईचे, असे अनेक प्रश्न आणि अनेक शेतकऱ्यांचा रोष निर्माण झालेला होता. तर हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागासाठी या विभागांसाठी शेतकऱ्यांना आता दिलासा दिला आहे. ज्याच्यामध्ये जवळपास छत्रपती संभाजीनगरमधील हिंगोली, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, त्याचबरोबर परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना एक्स्ट्रा मदत म्हणून निधी वितरित करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर बाकी बघायचं झालं तर नागपूर जिल्ह्यातील जवळपास वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर स्वतः, चंद्रपूर, वर्धा असे अनेक जिल्हे नागपूर विभागातून पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर नाशिक जिल्ह्यातून नाशिक जिल्ह्यातील धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आणि स्वतः नाशिक या जिल्ह्यांनासुद्धा, या तालुक्यांनासुद्धा नाशिक विभागामध्ये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती आणि ती वाटपाची तारीख देखील समोर मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर बघायचं झालं तर पुणे विभागामध्ये सातारा, सोलापूर आणि सांगली हे तीनच जिल्हे यासाठी पात्र ठरवण्यात आले होते. या जिल्ह्यांसाठी पात्र ठरवण्यात आल्याप्रमाणे यांची जी नुकसान भरपाईची रक्कम आहे येत्या जानेवारी महिन्यात जवळपास सक्रात गोड करण्यासाठी ही नुकसान भरपाई त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास जे जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलं, आता वाशिम झालं, अकोला झालं, अशा जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेलं नव्हतं, अशा जिल्ह्यांनासुद्धा दिलासा देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांनासुद्धा आता नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आले आहे. या जिल्ह्याविषयी मी सविस्तर माहितीचा पुढचा व्हिडिओ मी क्लिअर करणार आहे या जिल्ह्याविषयी. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही जर या अदर जिल्ह्यामधून असाल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्याविषयी खुशखबर मिळणार आहे मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये खुशखबर सांगणार आहे मित्रांनो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. धन्यवाद.